रामकृष्ण हरी. श्री संतांच्या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत. संतांच्या चरित्राचं कथन, मनन, गायन, चिंतन आणि श्रवण घडावं त्यासाठी आपण सुरू केलेलं हे संत चरित्र, ही जी पुष्पमालिका, चिंतन मालिका, प्रवचन मालिका, आज या मालिकेचा, या चिंतनाचा, या कथनाचा सहावा दिव सहावा दिवस म्हणजेच संत चरित्रे भाग सहा. संत शिरोमणी भक्त शिरोमणी नामदेवरायांच्या चरित्राचं कथन, नामदेवरायांच्या चरित्राच्या कथा बघत असताना भरपूर मोठं चरित्र आपल्याला माहिती आहे, पण तरीही काही ठळक निवडक अशा कथांचा आपण विचार केला. आजही नामदेवरायांच्या कथा प्रकरणातली, नामदेवरातल्या जीवनातली एक महत्त्वपूर्ण अशी कथा आपल्यासमोर ठेवतो. आणि पुन्हा आणखी मग कुर्मदास महाराजांची एक कथा आहे महाराज, छोटीशी कथा आहे, पण नामदेव महाराज, सावतोबा आणि कुर्मदास महाराज या तिघांची पण ती कथा, तिघांच्याही साक्षीने, माऊली ज्ञानोबांच्या साक्षीने सुद्धा भगवंतानी जी लीला केली ती कथा आहे, ती सांगतो. नामदेवरायांच्या जीवनातल्या अनेक कथांचा आपण मागोवा घेतला असताना आणखी एक अत्यंत चमत्कारिक कथा अशी आहे महाराज, ज्यावेळेला नामदेव नामदेवराय औंढा नागनाथला गेले आणि भगवान श्री शंकरांच्या समोर त्या ठिकाणी कीर्तन करायला लागले. आता कीर्तनकार जर नामदेवरायांसारखे असले तर त्या ठिकाणी श्रोत्यांना बोलवावं लागेल का? अहो, ज्यांच्या कीर्तनामध्ये देव नाचतो, ज्यांच्या कीर्तनामध्ये माऊलींसारखे टाळ घेऊन उभे असतात, ज्यांच्या कीर्तनामध्ये गोरोबा काका सारखे मृदुंग वादक असतात, एवढे या अधिकाराचे जे नामदेवराय त्यांचं कीर्तन महाराज. आणि त्याही पेक्षा सांगू, कीर्तन सादरीकरणासाठी नामदेवराय प्रसिद्ध नाही महाराज, जे सांगतात ते आचरण करून नामाचं महात्म्य, भगवंताशी भगवंताची प्रेम भक्ती त्यांच्या पदोपदी दिसून येते. अशा नामदेवरायाचं कीर्तन सुरू झालं कुठे? औंढा नागनाथला महादेवांच्या समोर.
कीर्तन रंगात आलं महाराज, खूप रंगात आलं कीर्तन. पहाट होत आली, कीर्तन सुरू झालं. नामदेवराय कीर्तनामध्ये दंग, सर्व श्रोते सज्जन दंग, कीर्तनाचा रस त्या ठिकाणी सर्वत्र महाराज, ब्रह्मरस. आणि त्यांनी सर्व श्रोते त्या ठिकाणी, श्रोत्यांची श्रवणेंद्रिय महाराज त्या ठिकाणी सुखावली, श्रोते तृप्त होत चाललेत. आणि सकाळची वेळ झाली, नामदेवराचं कीर्तन तरी चालूच आहे. ब्राह्मण मंडळी आपले आंघोळ करून सोहळ्याने महादेवाला, भगवान शंकराला अभिषेक करण्यासाठी आलेत. पाहतात तर जायला रस्ता नाही, मंदिराच्या गाभाऱ्यात जायला रस्ता नाही, कारण कीर्तन चालू आहे. कुणाचं? नामदेवरायांचं. नामदेवराय कीर्तन करतात. ब्राह्मण म्हणतात अरे आम्हाला भगवंताचं दर्शन घ्यायला जायचं आहे, अभिषेक करायचा आहे, आम्ही सोहळ्यात आहो, नुकतेच आंघोळ करून आलो आणि बाजूला वा, बाजूला वा. अरे कोण बाजूला होतंय? सर्व जण आपले ब्रह्मरसामध्ये त्या ठिकाणी ओथंबून वाहतात. भक्ती रस, नाम रस, प्रेम रस. नामदेव महाराजांच्या मुखातून अमृत स्त्रवते महाराज, काय सांगावं. ज्यांचे बोल अमृताचे बोल आहेत. माऊली ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नाथराय, नामदेवराय या संतांचे बोल महाराज काय सांगावं. आली मुखावाटा अमृत वचने, आली मुखावाटा अमृत वचने, उत्तीर्णता येणे पावी, उत्तीर्णता येणे नोहे जन्मी, उत्तीर्णता येणे नोहे जन्मी, आली मुखावाटा अमृत, असं अमृत वचन नामदेवरायाच्या मुखातून निघतायत. ब्राह्मण म्हणतात बाजूला हो, कुणीही लक्ष द्यायला तयार नाही. शेवटी ब्राह्मण क्रोधानं सांगतात तुम्ही हटताय की नाही रे इथे? म्हणे काय देवाचं भजनच चालू आहे ना. कुठल्या देवाचं भजन? आमच्या महादेवाला हे चालत नाही, तुमच्या पंढरनाथाला चालत असेल पंढरपूरला जा, तिथे. इथे काय मध्ये बसलात? आम्ही सोहळ्यात आहो, आम्ही पवित्र आहो, आम्हाला देवाची पूजा करायची आहे, तुम्ही काय रस्ता घेऊन बसले, उठा इथून. हाकलायला लागले महाराज. नामदेवरायाचं लक्षच नाही ना हो. शेवटी दोन ब्राह्मण बोलले की या नामदेवाला हाकलल्याशिवाय बाकी लोक निघणार नाहीत. शेवटी दोन ब्राह्मण यांना हटवायला गेले महाराज. नामदेवराय तर आपले काय देवस्वरूपात मग्न झालेले होते, नामचिंतनामध्ये तल्लीन झाले होते. नामदेवराय म्हणले ठीक आहे. कोणीतरी एकाने सांगितलं जा मागच्या साईडला जाऊन करा तुमचा काय तमाशा. तमाशा कीर्तनाला तमाशा. हो, आजही काही लोक कीर्तनाला तमाशा म्हणणारे आहेत ना, आहेत की नाही? नाही. अहो, पण ते तर सोहळी होती. हो हो, सोहळी असतील पण मनातून ओळे होते ना. आणि म्हणून त्या ठिकाणी नामदेवराव म्हणले ठीक आहे ठीक आहे. भगवंताच्या दारासमोर कीर्तन चाललं होतं, पाठीमागे जाऊन कीर्तन करायला लागले महाराज. आणि कीर्तनात आणखी रंग भरला. श्रोते पूर्वी नाराज झाले पण नंतर कीर्तनामध्ये आणखी रंग भरला. आता पांडुरंग परमात्मा कीर्तनात डोलतोच ना हो, कारण देव कीर्तनामध्ये उभा असतो महाराज.
जिथे कीर्तन चालू आहे तिथे देव उभा असतो. आता गंमत अशी आहे, कारण देवाला कीर्तन आवडते. नाथ महाराजांचा अभंग आठवला म्हणून सांगतो. नाथराय म्हणतात, कीर्तनाची देवा आवड मोठी, हरे कीर्तनाची देवा आवड मोठी, एका जनार्दनी पायी पडली मिठी, एका जनार्दनी पायी पडली मिठी, एका जनार्दनी पायी पडली मिठी, कीर्तनाची देवा आवड मोठी. देवाला कीर्तन आवडते महाराज. पण नामदेवराला मनात असं वाटायला लागलं, अरे काय माझ्या समोर महादेव नाहीत, मला मागच्या बाजूला उभं केलं, महादेवा का नाराज झाला? विश्वंभरा विश्वनाथा त्रिनेत्रा कर्पूर गौरा पार्वती पते का नाराज झालाय? माझ्या समोर तू होता, माझ्या दृष्टीपोटी तू होता, आता माझं काय चुकलं असं म्हटल्या म्हटल्या अहो पंढरपूरचा देव नाचतो. मग महादेव म्हणतो, अरे शंकरजी म्हणतो, वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सर्वजण लाईन मध्ये उभे राहतात, तिथे आम्ही सुद्धा राहतो आणि तो या कीर्तनात नाचतो, मी इकडे तोंड करून काय करू? महाराज असं म्हणतात. महादेवाने मंदिराचं तोंडच बदलवलं. ज्या पाठीमागे नामदेवराव उभे होते मंदिरच फिरलं आणि मंदिराचं दार तिकडे झालं. अशी अद्भुत कथा घडली असं म्हणतात. पूर्वाभिमुख असलेलं मंदिर पश्चिमाभिमुख झालं आणि नामदेवरायांच्या पुढे महादेवाचं रूप दिसायला लागलं. असं आजही औंढा नागनाथला मंदिर फिरलं, ते मंदिर आहे महाराज. फिरवे फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, असं देऊळ त्या ठिकाणी भगवंतानी फिरवलं. एवढी नामदेवाची ख्याती. ब्राह्मण लोक आले पूजा करून बाहेर सोहळे नेसून, पाहता तर याला तर हाकललं होतं, हा समोर कसा? कोण? नामदेवराय कीर्तनकार. <laughs> लक्षात आलं महाराज, पाया पडले नामदेवराजाने सांगितलं, तू परब्रह्म स्वरूप आहे, तूच देव आहे. सर्व त्या ठिकाणी उच्चवर्णीय नामदेवरायांच्या पाया पडली आणि चूक मान्य केली. ही एक नामदेवरायांची कथा झाली. नामदेवराच्या अनेक चरित्र कथा आहेत, पण आपल्याला इतर संतांच्या सुद्धा त्या ठिकाणी कथा बघायच्या आहेत. थोडं पुढे जाऊयात. असं आहे, कुर्मदास नावाचे एक संत होऊन गेले, पैठणला राहायचे आणि त्यांनी एका महात्म्याच्या मुखातून पंढरीच्या वारीचं महत्व ऐकलं की पंढरपूरला पायी गेलं पाहिजे. आला नो संसार आजारे पंढरपुरा, किंवा नातत पंढरी जाऊ रे खेळ्यार विठ्ठल रखुमाई पाहुरे, अशा प्रकारचं पंढरीशी जारे आला नऊ संसारा पंढरीपर अभंग ऐकला आणि पंढरपूरला दर्शनाला गेलं पाहिजे असं कुर्मदासाला वाटायला लागलं. कुर्मदासांना हातही नव्हते, पायही नव्हते. मज नाही हात पाय तेने करावे ते काय. हात नाही पाय नाही असे कुर्मदास महाराज. पण प्रबळ इच्छा झाली की देवाच्या दर्शनाला जायचं. निघाले पैठणहून. कसे निघाले असतील हो, हातही नाही पाय नाही. सरपटत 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 त्या ठिकाणी निघाले पंढरपूरला. खायची व्यवस्था कुठं, राहायची कुठं, जेवायचं कसं, अहो त्याला जाण्या काळजी. हम्म देवाला खरा भक्त देवाला समजतो, त्या भक्ताला त्रास किती काही झाला तर देव त्याचं रक्षण करत असतो. तुकोबारायांचा अभंग आठवला म्हणून सांगतो. तुकोबाराय म्हणतात त्याचं नामस्मरण फक्त केलं पाहिजे. पडता जड भारी दासी आठवावा हरी. कुर्मदास महाराज दिवसभर आपले घसरत घसरत सरपटत सरपटत पाठीवर पोटावर पंढरीच्या दिशेने निघाले महाराज. रात्रीचं झोपायचं, देवाने आपलं विठोबा ख्रिस्ती नावाचं रूप घ्याय देव जायचे बघा, देवालाच सर्व काळजी हो. देव जायचे, कुर्मदासाला जेवू घालायचे संध्याकाळचे. का बाबा जेवले की नाही, थकले का, कोण हो तुम्ही? मी विठोबा ख्रिस्ती. महिपती महाराज वर्णन करतात, विठोबा ख्रिस्तीचं रूप घेऊन देव कुर्मदासाला जेवू घालायचे महाराज. कुर्मदास निघाले सरपटत पाठ पाठीनं घासत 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 पंढरीच्या दिशेने निघाले. देव त्यांचा, कारण काय, जो काही शीन होतो तो सीन देव त्या ठिकाणी नाही शकतो. मग तो होऊन दिसीन आड घाली सुदर्शन, असा देव आहे महाराज. ठीक आहे, कुर्मदास महाराज निघाले, दिंड्या निघाल्या, दिंड्या आपल्या चालीने जायच्या, कुर्मदास महाराज आपल्या चालीने जायचे. नंतर कुर्मदास महाराज, काय मला वाटते गावाचं नाव लवळे का लवळी असं काहीतरी गावाचं नाव आहे त्या ठिकाणी. तिथे आजही पैठणची एकनाथ महाराजांची दिंडी <clears throat> त्या ठिकाणी जाते. मी ही कुर्मदास महाराजांची जिथे समाधी आहे तिथे त्यांच्या समाधीचं दर्शन मलाही घेता आलं. दोन तीनदा मी ही तिथे जाऊन दर्शन घेतलेलं आहे. कारण नाथ महाराजांची पालखी जी पैठणहून पंढरपूरला जाते ती त्याच मार्गाने जाते आणि कुर्मदास महाराजांच्या समाधीस्थळी सुद्धा जाते. तिथून मग सावतोबांच्या अरणभेंडीला जाते आणि मग पंढरपूरला. तर कुर्मदास महाराज लवडीपर्यंत पोहोचले महाराज. आणि नंतर मग त्या ठिकाणी त्यांच्या बिलकुल जाताच येत नव्हतं, सर्व पाठ लाल झाली, पोट लाल झालं आणि आता आता मात्र जाता येणार नाही असं त्यांना वाटलं. एकादशी जवळ आली महाराज. <clears throat> वारकरी पायी निघाले, चालत आहेत जात आहे. कुर्मदासांनी सांगितलं, अरे वारकऱ्यांनो, देवाला माझा नमस्कार सांगा, मी देवापर्यंत पोहोचू शकत नाही. देवाला सांगा तुम्हीच या ठिकाणी लवळी या ठिकाणी या, मी तिथे थांबतोय. कारण कुर्मदासानं चालताच येत नव्हतं महाराज. देव येईपर्यंत मी जीव सोडणार नाही.
कुर्मदास महाराज थांबले. वारकऱ्यांनी सांगितलं आम्ही निरोप देतो. वारकरी पंढरपूरला पोचले. माऊली ज्ञानोबाराय, सावतोबा, गोरोबा काका, नामदेवराय सर्व देवाच्या जीवलग. अहो त्या ठिकाणचा काय काळ असेल होतो. हं हे समकालीन सर्व संत महाराष्ट्रामध्ये काय त्या ठिकाणी समृद्धी असेल, महाराष्ट्रामध्ये काय त्या ठिकाणी भक्तीची समृद्धी असेल की एवढे अग्रगण्य संत पंढरपुरामध्ये महाराज. संत भार पंढरीत, संत भार पंढरीत, कीर्तनाचा गजर होत, कीर्तनाचा गजर होत. तेथे असे देव उभा जैशी समचरणाची शोभा. आणि तिथे मग सर्व संत मंडळी आहेत, वारकरी आले आणि तिथून आलेल्या वारकऱ्यांनी देवाला सांगितलं, देवा अरे तो एक कोणी कुर्मदास नावाचा पंढरपूरला पैठणून येता येता निघाला आणि रस्त्यातच थांबला, त्याला हात नाही पाय नाही. आणि मग हातही नाही पाय नाही, मग निघाला कशाला माहिती नाही, रक्त बंबार झालेला आहे, इथे इथे थांबलाय. तो म्हणतो देवाला पाठवा. अरे बापरे, कनवाळू आहे हो देव, कनवाळू कृपाळू भक्ताला मोही नाही का, कनवाळू आहे. देवाचं हृदय द्रवलं आणि देव म्हणतात हो हो कुर्मदास माझ्या भेटीसाठी येतोय आणि रस्त्यात असा झाला, त्याची स्थिती अशी झाली, त्याला येता येत नाही. नाही ठीक आहे, मला तिथे गेलं पाहिजे. महाराज असं म्हणतात, भगवान पांडुरंग परमात्मा एकादशी झाल्या झाल्या तिथून निघाले. माऊली ज्ञानोबारायांना सोबत घेतलं, नामदेवरायांना सोबत घेतलं आणि सांगितलं चला <clears throat> आपल्याला जायचं आहे. म्हणजे कुठे? लहुळा या गावी. लहुळा गाव आहे, मला आता आठवलं, लहुळा लहुळा या गावी जायचं आहे. तिथे माझा भक्त कुर्मदास माझी वाट बघतो महाराज. लहुळापासून आता सात कोश पंढरपूर आहे आणि पंढरपुराहून भगवान निघाले कुर्मदासांकडे. आणि मग ना माऊली ज्ञानोबाराय सोबत आहे, नामदेवराय सोबत आहे, ज्ञान सोबत आहे, नाम सोबत आहे. चालले देव चालले, जाता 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 अरण भेटी लागलं. अरण भेटी म्हणजे आरणगाव, धन्य आरणगाव रतना ठिकाणी जन्मला निदान सावता तू. सावतोबांचं गाव आहे ना मध्ये लागते मग लवळून निघाले की सावतोबांचा आरणगाव लागतो. मग आरणगाव लागलं, देवाला असं वाटलं इथं आलो तर आपल्या भक्ताला भेटलं पाहिजे की नाही. मग देवानी सांगितलं, नामदेवा मला जरा तहान लागली, मी पाणी पिऊन येतो. आता देवाला कुठं तहान? <laughs> नामदेवा म्हणते देवा आम्ही येतो ना, नाही तुम्ही थांबा मी आलोच. नामदेवरायांना ज्ञानोबारायांना थांबवलं. देव गेले कुठे? सावतोबाच्या मळ्यात. आणि सावतोबा काय करत होते? सावतोबाचं झालं होतं विठ्ठल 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 विठ्ठल. सावतोबा विठोबाच्या ध्यानात मग्न आणि विठोबा सावतोबांच्या समोर उभा आणि आवाज देतात, सावतोबा. सावता महाराज म्हणतात, देवा तू तू कसा काय इथे?
सावतोबांनी देवाच्या पायावरती मस्तक ठेवलं, देवाचे आराधन, देवाला त्या ठिकाणी सांगितलं, देवा बसा, काय करू, तुमची कुठली पूजा करू मी, कशी पूजा करू, तुम्हाला काय खायला देऊ, काय तुमच्यासाठी आणू. देव म्हणतो नाही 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 नाही, मी सहजच आलो, पण एक कुठे बसू तुम्हाला, कुठं बसायला जागा देऊ, अरे कुठं बसव तुम्हाला, माझ्या मागे दोन चोर लागले. कोण म्हणतो? देव म्हणतो. कुठे आहेत ते चोर? चोर तिकडे थांबले, मी पळून आलो आहे तुझ्याकडे, मला लपव कुठं तरी. सावतोबा म्हणतात, देवा अरे कुठे लपवू तुला, तू तर विश्वात भरून उरलाय ना. विश्वव्यापक कमळापती, विश्वव्यापक कमळापती, नाही का? विश्वाला पुरवून उरला तो देव, आणि त्याला कुठे लपवायचं? देव म्हणतो मला माहिती नाही, लपव. सावतोबा म्हणतात, देवा लपवायचं आहे का तुला? ठीक आहे. सावतोबा सावतोबा मळ्यामध्ये खुरपत होते, तो विळा होता महाराज, खुरप होतं, खुरप घेतलं, आपलं पोट कापलं आणि सांगितलं देवा लप इथे. देवाने सूक्ष्म रूप घेतलं, सावतोबांच्या पोटात लपले. सावतोबांनी वरून दुपट्टा बांधला महाराज. हे बघा, कोणी म्हणेल की हे गोष्ट आम्हाला खूप अतिरंजित वाटते वाटत असेल, पण सांगू का, देवाच्या अनेक अशा लीला देवाने केल्यात ना हो. गोकुळामध्ये देव त्या गवळणीच्या हंडीमध्ये बसला की नाही, हम्म दुडीवर दुडी गवळण साथे निघाली, गवळण गोरसू म्हणू विसरली, गोविंदू घ्या कोणी दामोदर घ्या गे. त्या हंडीतून निघत होता की नाही देव? कारण अनेकांनी तो देव बघितला ना. देखिला डोळा बैसला म्हणी, देखिला डोळा बैस, कुठे? त्या हंड्यामध्ये. तसा हा सावतोबाच्या हृदयामध्ये, सावतोबाच्या पोटामध्ये जाऊन लपला. नामदेवराय बघत आहे, देव कुठे आहे, देव कुठे आहे देव. नामदेवराय ज्ञानोबाराय निघाले, सावतोबाकडे बघता, सावतोबा देव कुठे आहे? सावतोबा तर आपले भजनात. तुका म्हणे मग नये वृत्तीवरेशी सावतोबा महाराज. आणि सावतोबा तिथे बसल्यानंतर सावतोबाला नामदेव म्हणतात, देव नाही दिसत आमचा देव कुठे आहे? सावतोबा म्हणतात कुठे आहे? पोटात आहे, पोटात. दुपट्टा काढला, देव बाहेर आले महाराज. साठविला हरी जिही हृदय मंदिरी, त्याची सरली येरधार. असे सावतोबा, सावतोबांचं पण त्या ठिकाणी चरित्र आहे. तेही सावतोबांचे महात्म्य माऊली ज्ञानोबारायांना, नामदेवरायांना देवानी देवाला दाखवायचं असेल म्हणून देवानी कदाचित लवळे गावी जाता जाता, कुर्मदासाकडे जाता जाता तिथे थांबलेत. झालं. तिथून पुढे सावतोबा, नामदेवराय आणि देव आणि आपली माऊली ज्ञानोबाराय निघाले, कुर्मदासाकडे गेले, कुर्मदासाजवळ पोचले आणि कुर्मदासाला म्हणतात, कुर्मदासा मी आलो. कोण? पांडुरंग परमात्मा. कुर्मदासाचे डोळे महाराज त्या ठिकाणी पाण्याने डबडबले, अश्रूने डबडबले. देवाने सांगितलं, कुर्मदासा माग काय पाहिजे ते, तुला हात देतो, पाय देतो, जीवदान देतो, तुझे सर्व भोग या ठिकाणी नाहीसे करतो. कुर्मदास म्हणतो, देवा अरे हे जर मला पाहिजे असतं तर मी तुझ्या पंढरीला निघालो नसतो, मला तू पाहिजे आहे, मला काहीच नको, हातही नको, पायही नको, डोळे नको, काहीच नको, तू पाहिजे. तुझं मला वचन दे की तू इथे राहशील. महाराज देवानी भक्ताची इच्छा पूर्ण केली, कुर्मदास महाराजांना दर्शन दिलं आणि वचन दिलं की मी इथे राहील. आजही लहुळा या गावी विठोबा रुक्मिणी सहित तिथे आजही आहेत. आजही तिथे यात्रा भरते, कुर्मदासाची यात्रा भरते. पांडुरंगा परमात्मा स्वतः कुर्मदासाच्या भेटीला तिथे आले. एवढं भक्तांचं महात्म्य आहे. महाराज आजच्या कथेमध्ये आपण नामदेवरायांचंही चरित्र बघितलं, सावतोबांचंही चरित्र बघितलं आणि कुर्मदास महाराजांचंही चरित्र बघितलं. अशा त्रिवेणी संगमाचं चरित्र आज आपण इथे बघितलं. या त्रिवेणी संगमामध्ये आपल्याला श्रावण महिन्यामध्ये स्नान घडलं असं समजा. असं हे संत चरित्र मोठं उद्धार करणार असं चरित्र आहे. त्या चरित्राने महाराज आपलं चारित्र्य काही प्रमाणात का होईना जर सुधरवता आलं, सुधारलं तर आपण धन्य होऊ असं समजायला हरकत नाही. आज संत चरित्र भाग सहाला आपण इथेच थांबू. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये संतांचे चरित्र घेऊन. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. एकदा संतांचं भजन करू. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्रीकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.